करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद सनदी यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्य शाखा, युवा आघाडी आणि महिला आघाडी या तिन्ही शाखांचे एकाच वेळी उद्घाटन झाल्याने शिंगणापुरात वंचितची ताकद वाढली आहे. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वंचितच्या वतीने शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उद्घाटनानंतर शाखा पदाधिकाऱ्यांचा सत्कार वंचितच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला. तलाठी पदासाठी निवड झाल्याबद्दल राहुल कांबळे, तर गावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अर्जुन मस्कर आणि नवीन बँक काढल्याबद्दल शक्ती कश्यप यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी आचल आंबेकर, नितीन कांबळे, संजय गुदगे आदींनी मनोगत व्यक्त केले. तर युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद सनदी यांनी संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितला साथ देण्याचे आवाहन केले. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा वासंती मेहत्तर, जिल्हा कोषाध्यक्ष तुषार कांबळे, गावचे मुख्य शाखा अध्यक्ष दत्ता पवार, युवा शाखाध्यक्ष आकाश कांबळे, महिला शाखाध्यक्षा पूनम कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासो कांबळे, तालुका उपाध्यक्ष प्रतीक कांबळे आदी वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.